शेतकरी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. हे पहा, तिसऱ्या फवारणीनंतर रिझल्ट पहा कसे आहेत. किती छान शायनिंग आलेलं आहे, किती समाधान वाटते पहा. आज सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहे मॉर्निंग वॉकला, म्हणजेच फिरायला आलेलो आहे असंच सहज. मग म्हटलं व्हिडिओ एक बनवूया आपल्या शेतकरी मित्रांसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी एक व्हिडिओ होऊन जाऊ दे म्हटलं. पहा किती छान ग्रीप आहे. आपण शेती आवडीनं करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्ष देऊन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. किती छान ग्रीप आहे पहा मित्रांनो. शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर शेतीकडं प्रॉपर लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आवडीनं काम करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन, एन पी के, सेकंडरी आणि मायक्रोन्युट्रियंट्स याला ह्याचं व्यवस्थापन अतिशय व्यवस्थित केला तर तुम्ही सक्सेस सहज होत आहे मित्रांनो. आणि माझ्याकडे लक्ष द्या, शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर N P K ratio correct झाला पाहिजे. तुमच्या त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. सेकंडरी रेशो जो आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याचाही रेशो व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर मायक्रोन्युट्रियंट्ससुद्धा अतिशय व्यवस्थित थोड्या प्रमाणात लागतं आहे मित्रांनो, ते त्याचाही रेशो व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर मुळांसाठी ह्युमिक ॲसिड, फवारणीमध्ये ॲमिनो ॲसिड, सीवीड एक्स्ट्रॅक्ट, त्यानंतर संजीवक यांचा करेक्ट वापर तुम्ही केला तर तुम्हाला सक्सेस व्हायला कुणीही रोखू शकणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही मित्रांनो, आम्ही मास्टर आहे, आमचं किट आहे, याच्या नादी लागू नका. हे लोक फक्त पैसे काढायसाठी बसलेले आहेत मित्रांनो. त्यामुळं तुम्ही स्वतः शेती करायला शिका, आनंदानं करायला शिका. शेतीमध्ये शेतातीलच तुम्हाला मी आता सांगितलेलंच आहे ह्याच्या आधी पण, हे पहा शेतातील चांगलं जे आता ऊस आहे त्या ऊसाच्या बुडक्यातील माती घ्या, एक वरचं काढून घ्या आणि ऊसाच्या बुडक्यातील माती घ्या आणि पांढरी मुळं जे आहेत तिथं मायक्रोरायझाचं अस्तित्व असतं मित्रांनो. पांढऱ्या मुळ्या तोडून घ्या थोड्या आणि त्या चांगला जो गड्डा आहे त्या गड्ड्याखालील माती जी आहे ती थोडी घ्या, एक वीस लिटरच्या बादलीमध्ये टाकून घ्या. ते मायक्रोरायझा बॅक्टेरिया ॲक्टिव्ह असलेले पांढऱ्या मुळ्या आणि एन पी के ॲक्टिव्ह असलेलं, एन पी के म्हणजे सगळ्या प्रकारचं तिथं मित्रांनो सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट्सचे सगळे जीवाणू जे आहेत ते त्या मातीमध्ये ॲक्टिव्ह असतात. ती माती आणि त्या पांढऱ्या मुळ्या त्या तोडून घ्या थोड्या आणि वीस लिटरच्या बादलीमध्ये टाका, त्यामध्ये पाव किलो गूळ टाका, मिक्स करा मित्रांनो. आठ दिवसामध्ये अतिशय छान तयार होतं, पाच सहा दिवसामध्ये सुद्धा तयार होतं अतिशय छान. त्यानंतर तुम्ही ते मिक्सचर आहे ते वस्त्रहरण करून दोनशे लिटरच्या बा बॅ टॉकीमध्ये टाकून घ्या मित्रांनो आणि त्यामध्ये दोन किलो गूळ टाका. पहा किती छान तयार होतं आणि ते सोडत राहा. तुम्हाला यश शंभर टक्के, तुम्ही जी खतं टाकलेली आहेत ती शंभर टक्के पिकाकडून उचलली जातातच. त्यामुळं सक्सेस व्हायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजेत मित्रांनो. नुसताच रासायनिक खतं तुम्ही टाकत गेलात ते सुद्धा चुकीचं आहे. त्याला सेंद्रिय जोड ही पाहिजेच मित्रांनो, जैविक खतं ही पाहिजेच. त्याचं विघटन करून देण्याचं काम जे आहे रासायनिक खतांचं, ही सेंद्रिय खतं करतात. त्यामुळं तुम्ही रासायनिकबरोबर हे जैविक खतं तयार करून सोडा, फवारण्या घ्या, पहा किती छान रिझल्ट येतात. आज जमलं तर आम्ही फवारणी करणार आहोत. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा मित्रांनो. तुमच्या गावातील जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप ग्रुप त्यांना शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.